जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, दिनांक 22/8/2024ला हे प्रेस नोट जाहीर झालेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण बघू शकता आणि यामध्ये सर्व काही वेळापत्रक दिलेलं आहे. ही जी भरती सुरू आहे आता आपली हल्ली, त्याचं वेळापत्रक दिलेलं आहे, केव्हा तुम्हाला ट्रेनिंगवर पाठवण्यात येणार आहे, त्यानंतर किती घटकाची ग्राउंड कंप्लीट झाली आहे, किती जागेंसाठी भरती कंप्लीट झाली आहे आणि कोणत्या कोणत्या कास्टचे किती उमेदवार सिलेक्ट झालेले आहे, प्रोसेस कुठंपर्यंत आलेली आहे आणि खास म्हणजे नवीन भरती केव्हा निघणार आहे ते सुद्धा या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला सांगणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जे भरती झाली आहे त्यांना ट्रेनिंगवर सप्टेंबरमध्ये पाठवणार आहे, पण सप्टेंबरमध्ये केव्हा पाठवणार आहे ते सुद्धा यामध्ये दिलेलं आहे. तर पहा, हा व्हिडिओ व्यवस्थित बघा. जे सिलेक्ट झालेले आहे त्यांच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे आणि जे नवीन भरती देणार आहे त्यांच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. तर पहा, सन 22-23 या वर्षातील रिक्त पदांची भरती प्रक्रिया करण्याकरता राज्य शासनाने मंजुरी दिल्यानंतर पोलीस भरतीची जाहिरात दिनांक 5/3/2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आली. पोलीस शिपाई 9595 पदे, चालक पोलीस शिपाई 1686 पदे, बँड्समन पदे 41, सशस्त्र पोलीस शिपाई 4349 पदे, कारागृह 1800 पदे असे एकूण 17,471 पदे भरण्याकरता जाहिरात देण्यात आली होती. त्यासाठी एकूण 16,88,785 इतक्या उमेदवारांचे आवेदन अर्ज प्राप्त झाले होते. दिनांक 19/6/2024 पासून सर्व घटकांमध्ये मैदानी चाचणी, कौशल्य चाचणी व नंतर लेखी परीक्षा घेण्याबाबतची कारवाई सुरू करण्यात आली आहे. पोलीस शिपाई पदाचे एकूण 9595 रिक्त पदांकरिता एकूण 46 जिल्हा आयुक्तालयामध्ये भरती प्रक्रिया राबविण्यात येत असून त्यापैकी 45 जिल्हा व आयुक्तालयामध्ये प्रक्रिया पूर्ण झाली आहे व निवडपात्र 7023 उमेदवारांना नियुक्तीपत्र देण्याची प्रक्रिया सुरू आहे. फक्त मुंबई शहरची मैदानी चाचणी सुरू आहे. ठीक आहे, म्हणजे जेवढे काही पोलीस शिपाई या पदासाठी जागा होत्या त्यापैकी फक्त आता मुंबईच्या बाकी आहे, बाकी सर्वांचं मेरिट लिस्ट लागलेलं आहे. ठीक आहे, जवळपास. तर चालक पोलीस शिपाई पदाचे एकूण 1686 पदांकरिता एकूण 26 जिल्हा व आयुक्तालयामध्ये भरती प्रक्रिया राबविण्यात येत असून त्यापैकी 24 जिल्हा व आयुक्तालयामध्ये भरती प्रक्रिया पूर्ण करण्यात आली आहे. मुंबई शहर व पुणे शहर येथील प्रक्रिया सुरू आहे. पुढे बघा, बँड्समन पोलीस शिपाई यांची एकूण 41 पदांकरिता एकूण 14 जिल्हा व आयुक्तालय भरती प्रक्रिया राबवण्यात असून त्यापैकी 13 जिल्हा व आयुक्तालयामध्ये भरती प्रक्रिया पूर्ण झाली असून 17 उमेदवारांना नियुक्तीपत्र देण्याची प्रक्रिया सुरू आहे. मुंबई शहरची प्रक्रिया सुरू आहे. त्यानंतर पुढे बघा, राज्य राखीव पोलीस बलांच्या 19 गटांमध्ये भरती प्रक्रिया राबवण्यात आली असून सर्व ठिकाणी 4349 निवडपात्र उमेदवारांना नियुक्तीपत्र देण्याची प्रक्रिया सुरू आहे. कारागृह शिपाई यांच्या 1800 पदांकरता 4 घटकांमध्ये भरती प्रक्रिया सुरू आहे. अशा प्रकारे एकूण 17,471 रिक्त पदांपैकी 11,956 पदांची निवड प्रक्रिया पूर्ण झाली असून त्यांना नियुक्तीपत्र देणे सुरू आहे व निवडपात्र उमेदवार जिल्हा मुख्यालय लवकरच कर्तव्यावर हजर होतील. बघा, आणि केव्हा होतील ते सुद्धा पुढे सांगितले आहे. ट्रेनिंग सेंटरवर केव्हा पाठवण्यात येईल ते सुद्धा दिले आहे. 11,956 निवड झालेल्या उमेदवारांमध्ये खुला प्रवर्गातील बघा किती निवड झालेली आहे तर 2890, आर्थिक दुर्बल घटक म्हणजे EWS 1132, SEBC 1097, इमा म्हणजे OBC 2542, विमाप्र म्हणजे SBC 293, भजड म्हणजे NTD 245, भजक म्हणजे NTC 445, भजब म्हणजे NTB 334, विजा अ म्हणजे DTA किंवा VJ 344, अज म्हणजे ST 1098, अजा म्हणजे SC 1539 याप्रमाणे समावेश. म्हणजे एवढे लोक 11,956मध्ये सिलेक्ट झालेले आहे कास्टनुसार. या सर्व निवडपात्र उमेदवारांना माहे सप्टेंबर अखेरपर्यंत मूलभूत प्रशिक्षणाकरता पाठवण्यात येणार आहे. म्हणजे सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात किंवा दुसऱ्या आठवड्यात यांना प्रशिक्षणासाठी पाठवण्यात येणार आहे. आता आहे नवीन भरती केव्हा येऊ शकते, तर बघा, नवीन भरती ही ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात येण्याची शक्यता आहे या पत्रानुसार. तर जे जे विद्यार्थी या भरतीमध्ये 2 मार्काने, 5 मार्काने, 10 मार्काने किंवा काही विद्यार्थ्यांचं ग्राउंड हे पावसामुळे खराब गेलं असेल त्यांनी आजपासूनच तयारीला लागा, कारण की भरती ही 100% नवीन निघणार आहे. त्याचं कारण तुम्हाला माहिती आहे सर्वांना की पुढे इलेक्शन आहे. तर सर्वांनी या भरतीमध्ये ज्या चुका झाल्या आहे त्या चुका परत नाही झाल्या पाहिजे, त्यासाठी दिवस रात्र एक करा आणि लेखी आणि ग्राउंड दोन्हीही चांगलं जोरात करा. धन्यवाद.